ते संचालक आजारी आहे रे, त्याच्यामुळे त्याला गाडी दिली आहे.
चला की सर, जरा बोला तुमच्या संग, चला की.
चल, जाऊ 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 जाऊ, थांब थांब थांब, लाईव्ह आलोय, 2च मिनिटं जाऊ.
लाईव्ह आला होय?
चल चल, काय होत नाही त्याला लाईव्हला.
चला चला मग.
चला तसं. हो सर, जाऊ का? हां
येते ती बघून ती.
थांब.
सर ऐका, मी काय म्हणतोय सर, मी काय म्हणतो बघा सर, ही मुंबई पोलिसाला दिलते सर आणि इंडियन आर्मीला दिलते बरं.
हां हा, काय काय? हां हां.
मुंबई पोलिसांनी केलं किती सर, मला 80 का 85 मार्क मग पडले बरं.
अरे बार काय अजून लागा 19 वय आहे तुझं.
ऐका सर, मी काय म्हणतो ऐका, टोटल माझे 125 झाले त्यावेळेस बरं का.
हां हां हो बर.
आणि त्या गेले मी OBC मध्ये किती 127 गट्टा चालली आणि
हां, पोरांना आवाज यायला लागला का बघा एकदा. एकदा लवकरात लवकर जरा लिंक शेअर करा.
आणि आता आर्मी.
थांब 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 थांब, हे जरा ॲडमिट होऊ दे की. आवाज यायला लागलाय? आवाज येतोय का रे भावा? आवाज येतोय सर्वांना? अविनाश, आवाज येतोय का बघ बर. आवाज येतोय का राम, बघ बर जरा. अरे आज सब काय तर आज उशीर म्हणून तर 6च्या आत आपणच थांबावं म्हणलं आज. हां येतोय. एकदा लिंक शेअर करा बरं जरा सगळे. एकदा लिंक शेअर करा बरं कच काटून जरा सर्वांनी. आवाज यायला लागला का? थांबा जरा एक 10-15 मिनिटात व्हिडिओ करतो, पोरांना सांगतो. चला चला चला, क्लासवर आहे, तिथंच बसायचं. थांबा जरा, पोरं जॉईन होते सगळं. नमस्कार. ए नाकाड किळो. हा अविनाश, सगळं लाईटी चालू करून ठेव. पवन थांबा थांबा जरा, सगळे जॉईन होऊ द्या ना यार. लिंका शेअर करा. हा लिंका शेअर करा लवकरात लवकर जरा, महत्त्वाचे अपडेट आहे. 5 मिनिटात अपडेट देतो, बंद करतो. मला पण आता 6ला लेक्चर आहे.
काय बोलायचं तुम्हाला, काय बोलायचं ते एकदा सरांना बोला.
हां थांबा, एक झालं 5 मिनिटात बोलू आपण.
अरे ते नाही आलं होतं.
हां, SSC GDचा पेपर कोणी कोणी दिला होता? एकदा कमेंट करा बरं. पेपर सर दिला होता आम्ही.
पेपर कुणी कुणी दिला होता SSC GDचा? हा, मी दिला होता पेपर. ओके. हा, अमर पाटील कुठे आहे गाडी? ठीक आहे का मग? हा, मूनस्टार गेमिंग बघितले का आन्सर की? हा रितेश पाटील, 2 मिनिट सांगायला लागलो तुला. 5:40ला हो का लिंक ऍक्टिव्हेट होते. पहिली गोष्ट सर्व्हर डाऊन असते का तर लय पोरांनी चेक करायला बसतात. हे गांजा. हा मग
त्यांचं फोकस आलं नाही बाबा.
हा थांबा जरा थोडा वेळ. 5:40ला हे झाले म्हटल्यानंतर एक काम करायचं, थोडा वेळ थांबायचं जरा, का तर सर्व्हरला लोड असतो हे तुम्हाला माहिती आहे. लगेच टेन्शन घ्यायचं नाही की सर माझं ओपन होई नाही, माझं ओपन होई नाही. थोडं धीर धरा. 12-1 किंवा उद्या सकाळपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होते दादा. मी आपल्या टेलिग्रामला लिंक पाठवले ना, SSC score card आले म्हणून.
पासवर्ड काय टाकायचं?
चला घ्या, चला हे भाऊ, चल हे गांजा आम्ही चल लवकर, चल चल लवकर आत. आतलं सगळं लाईट लावून ठेव बघ. हा बोर्ड लावून ठेव. हा हा पासवर्ड डेट ऑफ बर्थ टाकायचा दादा. आणि पहिली गोष्ट स्कोर आला ना, आता आपल्याला उद्या दुपारपर्यंत सगळ्यांचा स्कोर कळतोय दादा. उद्या संध्याकाळी आहे ना काय करतोय, SSC GDचा एक्सपेक्टेड कट ऑफ काढतो. तुम्ही त्यामुळे मार्क नीट चेक करा, मार्क किती पडले ती व्यवस्थित चेक करा. आणि जर आता लगेच ओपन नाही झालं तर घाबरायचं काही कारण नाही दादा. हा हळूहळू उद्या सकाळपर्यंत होऊन जाईल, नाहीतर लगेच उगा टेन्शनमध्ये गेले सर भेटायला येतो सर जी. मिनिमम BSF 100% gaming दादा, रिझल्ट 100% चांगला येतो, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. फक्त आन्सर की नीट चेक करा. आणि जरी स्कोर बाबा कमी आला वगैरे ते टेन्शन रडारडी असल्या गोष्टी करू नका, बालिश असल्या गोष्टी करू नका कोणी. हा चल घ्या ते, चल घे भाऊ. हा मी 5:45ला बघितलोय. मूनस्टार गेमिंग किती आला स्कोर मग? लिंक कारशे का काय आहे?
टेस्ट घेणार आहे?
हा हा चल चल.
टेस्ट टेस्ट आहे.
अरे आले रे बाबा रितेश पाटील, सर्व्हर डाऊन आहे. मी लिंक ऍक्टिव्ह तिथं टेलिग्रामला पाठवून ठेवले ना.
थोडा धीर धरा. ते अमर पाटील तर लिंक क्रॅशच म्हणून मेसेज करायला लागला. थांब ना जरा थोडा दम धीर आहे का नाही दादा? 2023 सारखा कट ऑफ जाईल काय वेळेस मी उद्या सांगेल ना तुला. आता लगेच सांगता येत नाही कट ऑफ किती जातो किती नाही ते. उद्या सर्व डिटेलमध्ये सांगेल. का तर सगळ्याचं पोल अरेंज केलं जाते, तर पोल हे झाल्यानंतर मग तुला सांगेल की किती कट ऑफ गेलाय, काय कट ऑफ गेलाय. असंच ह्याच्यामधनंच काय सांगायला येत नसतं दादा. हा, ही चेक केले का कोणी कोणी आन्सर की चेक केले दादा? 115 OBC वैभव ठाकरे. हा पवन लिंक पाठवले. चेक कोणी कोणी केले दादा? कोणी कोणी चेक केले दादा? हा पवन, मी टेलिग्रामला लिंक पाठवले. अमर पाटील 121 OBC नाद करता का? ओके. हा अजून? आ आयटमला बोलतोय रे. आमच्यातली पोरं एवढी उतानी खाट आहेत ना लिमिटच्या बाहेर. कोणी चेक केले का आन्सर की? नाही ना, लगेच ओपन होत नसते रे, 12-1 पर्यंत ओपन होणार. कोणी चेक केलंय का सांगा बरं लवकरात लवकर. रोहन भोसले 120 EWS, Ashok Pawar 110 EWS, Digvijay Shendge तिथं टेलिग्रामला लिंक पाठवले. हा अजून कोणी बघितले?
दोन्ही भरून
अजून कोणी बघितले का?
भरून आणखी दोन्ही भरून घे आता.
हा 130 SC Sidhu. अरे सिद्धू झालं, वन वे झालं यार तू.
तरी पण
हा अजून कोण आहे? प्रथमेश पवार 142 OBC, नाद नाही करायचा बदला बॅच. ओके बाबा. अजून अजून कोण कोण आहेत? 142 संपला विषय, संपला तिथे क्लोजच झालं, विषय क्लोज झालं. हा अजून अजून कोण आहेत आता स्कोरवाले? चेक केले का कोणी? हा अजून कोणी चेक केले का नाही? आणि तिथं रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यावर डेट ऑफ बर्थ टाका, ठीक आहे. आणि उद्या जी पोल टाकतोय ना त्या पोल टेलिग्राम, इन्स्टा, परत युट्यूब सगळीकडे पोल टाकतोय, जेणेकरून आपल्याला एक्झॅक्ट कट ऑफ उद्या कळेल नियर बाय त्याच्या असेल का तर कट ऑफ आपला कधी असं वेस्टेज नाही जात.
हां, ठीक आहे. हां, टेलिग्रामला साऊंड म्हणजे झालं रे.
ऐ.
मार की मार, काही तर बघ, तोंडच घे त्याच्यावर बघून.
हाड.
हां हां, टेलिग्रामची लिंक आपल्या यूट्यूबच्या कुठल्या पण व्हिडिओच्या खाली बघा, तिथं टेलिग्रामची लिंक आहे, त्याच्यावर पूर्ण पाठवलं. ठीक आहे भाऊ, जरी सर्व्हर डाऊन असेल नंतर चेक करा. ठीक आहे भाऊ, भेटूया लवकरात लवकर. चेक करून या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.